Lagnantar hoil prem या मालिकेच्या पुढील भागात असं पाहायला मिळणार आहे की ते जीवा आणि काव्या एकत्र आले ते स्वतःसाठी नाही तर एकमेकाच्या प्रेमासाठी जवळ आलेले आहेत. तर ते आता दोघं मिशनला निघतात. काव्या देशमुखांच्या घरी येते आणि जीवा नंदिनीच्या घरी जातो. जीवा नंदिनीच्या घरी बॅग घेऊन पोचलेला असतो. जीवा नंदिनीला बोलतो की मी तुला आता इकडून घेऊनच जाणार. तेव्हा नंदिनी बोलते हे अशक्य आहे. तेव्हा जीवा नंदिनीला जवळ घेऊन बोलतो, मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे. मी असं करेन की तू माझ्या घरी येशील. आणि दुसरीकडे काव्या देशमुखांच्या घरी बॅग घेऊन गेलेली असते. तेव्हा पार्थीला बघून बोलतो, तू इथे कुठे? तेव्हा इथे काव्या बोलते, हे माझ्या नवऱ्याचं घर आहे, मी इथे नसेल तर कुठे असणार? काव्या बोलते, आर्किटेक्ट मांजर फुसकेल्या बोक्याला परत मिळवणारच. पार्थ बोलतो की माझं तुझ्यावर प्रेम कमी झालं. तेव्हा इथे काव्या बोलते, प्रेम कमी झालं नसतं, प्रेम उलटं वाढलेलं असतं. आणि त्या टायमाला काव्या पडायचं नाटक करते. त्याच टायमाला पार्थ तिला पकडून मिठीत घेतो.